एपिसोडमध्ये आतापर्यंत आपण सगळ्यात पहिलं निवडलेलो गाव म्हणजेच मांडकुली गाव, जो की आमच्या गावापासून एकदम जवळ असा, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात पहिलं ह्यो गाव सिलेक्ट केलो. गावाच्या आतमध्ये इल्यानंतर सगळ्यात पहिलं आपण ह्या मंदिर बघितलं, वेसेकर मंदिर. त्याच्यानंतर लगतच लागून असलेली पूर्ण प्राथमिक मराठी शाळा बघितलो, शाळेशी असलेला अटॅचमेंट आपण व्यक्त केलो आणि त्यानंतर आपण येऊन पोहोचलो मांडकुली हायस्कूल जवळ. आता याच्या पुढे चला, फायनली एवढा प्रवास जो केलो येवच्यासाठी थंय आपण येऊन पोहोचलो. बघू शकताय मांडकुली हायस्कूलकडे येलो. मांडकुली आणि केरवडे टाकलेला, मग नियर केरवडे त्याच्यामुळे असा. सो नाव सांगते तुमका, परमपूज्य आप्पासाहेब पटवर्धन माध्यमिक विद्यालय मांडकुली केरवडे. सो आतमध्ये कुत्रे असत पहिली गोष्ट तर, सो सेफ्टीसाठी मी छत्री घेतो आधी. आणि आज रविवार आहे त्यामुळे सुट्टी असा, नाहीतर आपण जेव्हा कधी येतलो आपण परमिशन घ्यायची आणि आतमध्ये जायचा. सो जास्त पुढे जायचो नाही, जरासं दाखवचो प्रयत्न करतो. आपण आमका ओपन दिसला म्हणा. हे बघा, यांचा तुमका सांगितलं होते या साईडला कुत्रे असत म्हणून मी भिया होते. सो आता कमेंट करून सांगा.
ते आमकाच आधी बघून या करूक लागले. बघा हे बघा,
Local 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 local
पहिले असं local नको.
local local काय नाही. ते बघा, ह्यो हॉल म्हटलं तरी चला, किंवा या साईडला प्रार्थना वगैरे होत असते, इकडे स्टेज असा आणि इकडे सुंदर शाळा किंवा माध्यमिक विद्यालय. भारी वाटतं ना शाळेकडे येला का फिलिंगच वेगळं असतं एकदम.
एक नंबर
आणि खो खोचं ग्राउंड, मी कबड्डी वगैरे सगळा केले पण खो खो कधीच खेळा नाही, <laughs> योगच योग नाही खेळायचो.
ग्राउंड बघा खो खोचा.
हे बघा अशी असा, जास्त पुढे नाही जाणे, इकडनं तुमका दाखवतो.
शाळा बघून घ्या.
ज्यासाठी शोधूक बाहेर पडलेलो हायस्कूल पण आपणाक भेटलेला असा. म्हणजे दादा आपण ठरवून बाहेर पडलो तर आता आपणाक दिसता आणि इझिली भेटला, ही मोठी गोष्ट. रोड असल्यामुळे आपणाक इझिली भेटला. एकच बघता, अजून दोघ तीन जण होते बरोबर, ते गेले जाऊ.
एकाच प्रॉब्लेम झाला आमचा.
मस्त असा मुलांसाठी भिजत वगैरे काही विषय नाही, एकदम जबरदस्त सिस्टम केलेली आहे. पावसाचे दिवस इकडे पाऊस खूप पडता चालू असलो काय, गेट ओपन असल्यामुळे आपणाक जराशी जवळ ना बघून मिळाली, अदरवाईज आम्ही परमिशन घेतल्याशिवाय आतमध्ये येऊचो नाही.
चला
चला आता नेक्स्ट स्टॉप, नेक्स्ट स्टॉप काय असा तो फाइंड आउट करूया.
बंद करूया गेट.
जसा ओपन केलं तसा बंद करून ठेवूया, पडी लागणार नाही. ओके चला.
चला
खरं तर साईडला घर होता आणि तिकडे आम्ही विचारलो आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये एंटर केलो. मी डायरेक्ट समोरच्या व्यक्तींका डायरेक्ट कॅमेऱ्यामध्ये गेले नाही, कारण आपण अचानक येतलो आणि डायरेक्ट कोणाला कॅमेरा घेऊन गेलो तर त्यांका मला वेगळं वाटतं की कशासाठी इलेत काय नाही. सो त्याच्यामुळे आपण नीट माहिती विचारलो, नंतर आपण आतमध्ये एंटर केलो.
सो आपण माध्यमिक विद्यालय तर बघितलो मांडकुलीचा, आणि आता आपण कुठे चाललो तर आता आपण देवस्थानाकडे जाऊचा. आपणाक आपण कुठचा मंदिर असा गावात प्रसिद्ध, त्या मंदिराकडे जाऊया, मंदिराची इन्फॉर्मेशन काढूया. मस्त आपलं दर्शन पण होताला. हळूहळू जाऊचा लागता ऑफ रोड. माका तो ऑफ रोड आपणाक आता भेटलेलो परत एकदा, कारण याच रोडने गेलेलो आणि इकडनं रिटर्न येतो. आज पावसान मोठी मेहरबानी केलेली असा, ऊन पडता पहिली गोष्ट तर ऊन बघूक मिळा नाही होता ऊन.
आज धुवाधार होतो ऊन.
आणि जर पाऊस कंटिन्यू पडत असताना तर इकडे येऊचे वांदे होते, कारण रोड एकदम असं मातीसारखं भेटलो मध्ये, जिकडनं जाणं इम्पॉसिबल होता. स्ट्रेट इकडे केरवडे गाव, आपणाक इकडे जाऊचा.
अडे ना
आपलं नेक्स्ट गाव इकडे असतलो. क्या रे,
येणार घेर नाही का ना.
ओके ओके. काही बिहाइंड the scene असत जे कट करणार नाही, कारण नॅचरल गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. माका वाटणार नाही कट करूची काही गरज आहे. वाडींचा जर विचार केलात ना तर असंख्य वाडी दिसतात आपल्याला, म्हणजे शक्यच नाही की प्रत्येक वाडीत आपण फिराणे होतं, एवढे वाडींचे बोर्ड दिसतात आमका ना वाटत जाताना की विचारूच नका. आणि खरं सांगतोय, जेव्हा आपण डिसाईड केलेलो की गाव फिरतलो ती गोष्ट वेगळी होती, आणि आज जेव्हा फिराक बाहेर पडलो ना तेव्हा खरोखर सांगते ठरवलं तेव्हा एवढा भारी वाटला ना, आणि आता फिरतोय तेव्हा त्याच्यापेक्षा भारी वाटतं ना. हळूहळू जाऊ आहे कारण आपला बोर्ड वगैरे दिसतले, तिकडनं आपणाक लेफ्ट घेऊचा. सो आपण आता मंदिराकडे जातो. हे बघा. आणि विषय कसा असता, जवळचे गावात ना, आणि मी रिक्षावरती होते कंटिन्यू एक वर्ष, त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी माहिती आहे कुठच्या साईडला जाऊ आणि काय नाही. त्याच्यामुळे इकडे तर आम्ही चुकाचो नाही पटकन, पण बाहेर कुठे गेलो तर चुकाक शकतो. तेव्हा मात्र आपण स्टोरी वगैरे टाकून येऊ, आपणा कोणतरी हेल्प करू लागतले, तुम्ही नक्कीच हेल्प करशात, विषयच नाही. फायनली आपण येऊन पोहोचलो मंदिराकडे आणि बघू शकता श्रीदेव लिंगेश्वर पंचायत. आतमध्ये जाऊया, वरती गणपती बाप्पाची मस्त मूर्ती आहे. आधी आपण मंदिरात जाऊया आणि पाया पडायला येऊया, आणि त्याच्यानंतर तुमका आजूबाजूचा मंदिराचा परिसर दाखवतो. मंदिराचं मेन एंट्रन्स या साईडने असा, हे बघा श्रीदेव लिंगेश्वर मंदिर.
आतमध्ये जाऊया.
आणि हल्लीच्या दिवसात इकडे जर पाया पडा गेल्यात तर सावकाश आहे, कारण पाणी असता, स्लिपरी झालेली, इकडे पावडर वगैरे मारलेली आहे, पण तरी सुद्धा थोडा स्लिपरी आहे.
आतमधला मंडळी मंदिर असा असा आणि तुमका थोडक्यात फिरवतो आतमध्ये. असा भव्य सभा मंडप केवढा मोठा बघा, मस्त एकदम. आणि इकडे नाटक वगैरे असतात, म्हणजे वार्षिक जत्रोत्सव असतात तेव्हा खूप भारी वाटतं. आम्ही इल्लेले असो बरेच वेळा इकडे. सो इकडनं कोण असला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे सभा मंडपातच एक छोटंसं मंदिर आहे या साईडला, नाव माहित नाही पण इकडनं लांबूनच पाय पडूया आपण.
चलो.
आपण आता बाहेरचो अनुभव घेऊया, बाहेर जरा फिरूया. येवा पाय घट्ट लावा ना.
सावकाश पडक जायत पावडर.
ओके. आमच्या इकडे बहुतेक सगळ्या मंदिरांच्या समोरच आणि सगळीकडे असाच असताला की मंदिराच्या करेक्ट समोरच दीपमाळी असता. आणि बघू शकताय सुंदर अशी दीपमाळी आहे समोरच. आणि या साईडला तुळस देखील असा. सो इकडे सुद्धा पाया पडूया आपण. आणि या साईडला बघितलं तर एका साईडीक लागूनच आहे बघा, या साईडला पण छोटंसं मंदिर असा.
छोटस मंदिर हा.
आणि नावा पर्टिक्युलर आमका माहिती नाही प्रॉपर. आणि या साईडला पण मंदिर आहे बघा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे याच्या करेक्ट पाठीमागे केवढा मोठा पिंपळाचं झाड असा बघा, एवढा मोठा आणि विशाल असा ना, बघू शकताय
हे बघा.
खूप मोठा असा आणि मस्त असं साईडने बांधून घेतलेला असा. इकडे तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात तुमका एवढी विश्रांती मिळतली ना की विचारू नका. आणि म्हणूनच झाडे लावा झाडे जगवा असं मुख्य उदाहरण तुम्ही बघू शकता. मंदिराच्या आसपास अशी झाडं असतात किंवा लावलेली असतात आपल्या पूर्वजांनी. आणि बघू शकताय किती मस्त वाटतं, एवढाच एवढा शांत वाटतं ना गरमीच्या दिवसात ना, तुमका अजिबात गरम होता नाही, वारा तर असतालाच. आणि केवढा विशाल असा बघा, बघूक मिळाला ही सुद्धा मोठी गोष्ट आपल्यासाठी. आणि तुमच्यापर्यंत पण पोहोचवतो छोटासा प्रयत्न असा. परत एकदा सांगते, इकडनं कोण असला तर कमेंट करून नक्की सांगा. खूप भारी वाटतं. आम्ही आमच्या मनाच्या शांतीसाठी फिरतो, कारण आमचा मोटिव्ह होता की आमका गाव फिरायचे होते, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. एक्सपिरियन्स एवढं सुंदर असा ना, विचारूच नका.
व्ह्यू बघा, व्ह्यू चांगलं दिसत.
व्ह्यू बघा. आणि महत्वाचं म्हणजे लागूनच एवढं मोठं मळं असा ना की कसला वाटतं. ग्रीनरी तुमका बघून कळत असताला, पण पुण्यात ना लाईव्ह अनुभव ना ह्यो एक वेगळं हे असा मस्त. त्या साईडला मळं असल्यामुळे माडाची वगैरे झाडं असतात मस्त आणि ह्या पूर्ण ग्रीनरी, पूर्ण भात शेती असा संपूर्ण इकडे पसरलेली, खूप भारी वाटतं. आणि सध्या जसं बोलले पाऊस जास्त असल्यामुळे या साईडला गवत वगैरे जास्त, नंतर साफ केल्यानंतर एकदम सुंदर वाटतं. जत्रेच्या वेळी सुंदर सुंदर दुकानं या साईडने लागलेली असतात, गर्दी असतात लोकांची भरपूर. मंदिराच्या त्या साईडने तुमका दाखवते, पाय फक्त घट्ट लावायचे इकडे गेल्यानंतर. सध्या येलात तर पाय घट्ट लावा.
पावसाळा म्हणून
वाऱ्याचं जसं बोललेले ना तुमका, एवढ्या जोरात वारा चालू झालेला की तुम्ही बघू शकता. या साईडला बघा पाठीमागे, आत्ता बघा. आणि सध्या एकदम थंडगार वारे चालू होते. जसे गरमीच्या दिवसात ना वाफ हे होती ना वाऱ्यांसोबत, तसं आता थंडगार वाटतं एकदम. या साईडला रोड हा, मे बी या साईडला सुद्धा वाडी असते ते.
बघा रोड.
या साईडला एक स्टेज असा, काही सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे जेव्हा असतात ना तेव्हा कदाचित या साईडला अरेंज करतात. आणि अजून एक गोष्ट आपल्याकडनं मिस झालेली ती म्हणजे आपण पाचच्या साईडला येऊन नाही होतो, त्याच्यामुळे आपल्याला बघूक मिळत नाही होती की जसा ता आपण जुना झाड बघितलं ना तसा तिकडे या साईडला चाफ्याचा मोठा झाड असा एकदम जुना असा, भरपूर खूप भारी वाटतं बघून. जुन्या झाडांची अशी रचना बघितली ना काहीच बघून एकदम भारी वाटतं.
हे बघा,
हे बघा झाडाचा खोड वगैरे बघा केवढा मोठा असा, केवढा मोठा विशाल झाड असा, नेक्स्ट लेवल अनुभवच भारी वाटतं एकदम जबरदस्त.
ह्या पण मस्त आहे.
स्ट्रक्चर पण बघ एकदम भारी आहे.
पाषाणाचं ह्या सावकाशी आहे.
महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे, मेंटेन करून ठेवलेलं असं बघू शकते मस्त, ते असं बांधकाम केलेलं असा किती भारी. आणि फुलल्यानंतर तर एवढं सुंदर वाटत असतो ना की विचारूच नका, पूर्णपणे फुललेलं चाफो खूप भारी, नेक्स्ट लेवल. आणि इकडे स्टेजला लागून जो बोललेलो आपण, या साईडला अजून एक छोटंसं मंदिर असा, लांबनच आपण पाया पडूया बाहेर ना इकडे पण. आणि त्यानंतर हे बघा या साईडला अजून मंदिराकडली तर कुठचीच गोष्ट आपणाक सुटाक नको, आपण सगळा कॅप्चर करायचा प्रयत्न करूया जेवढा आपल्याला होता तेवढा.
हा बघा एक मंदिर,
पाया पडून घ्या मंडळी. खरं तर मी ठरवलेलं काय माहिती की वाडी प्रत्येक म्हणजे माहिती घ्यायची, पण असा होता की खूप वाडी झाली, खूप म्हणजे जसं की बोलले गाडीवरती खूप म्हणजे खूप जिकडे तिकडे आतमध्ये रोड दिसतात आणि एवढा शक्य नाही वाडींचा.
जे कधी बघूक नाही ते रोड सगळे दिसायला लागले.
हा जे कधी बघू नाही असं करतात आपल्या आपल्याच कडलं माहिती असता. नवीन गावात गेल्यानंतर उत्सुकता वेगळीच असता आणि शोधूची सुद्धा हे असं उत्सुकता वेगळी असते.
चला परत मंदिराकडे.
चला, पाय घट्ट लावा इकडे, परत परत सांगतो इल्यानंतर.
पावसाळ्यात फक्त भाऊ बसलो.
बाबू हा छोटस. काय बाबू, नाव काय तुझा?
रोहन.
रोहन. आडनाव?
रोहन कासेकर.
रोहन काळसेकर.
बघा बाबू.
हो.
आणि वाडी खयची गेले धडे आतमध्ये?
सामंतवाडी.
सामंतवाडी आणि
आणि इकडे गेली आहे गावकरवाडी.
गावकरवाडी. कितवीत असं शाळेत?
मी आता इयत्ता आठवीमध्ये आहे.
इयत्ता आठवी. कुठच्या शाळेत जातं?
मी अ, परमपूज्य आप्पासाहेब पटवर्धन माध्यमिक विद्यालय.
इकडे मांडकुली.
हो, केरवडे केरवडे.
केरवडे मांडकुली लिहिलेला ना,
केरवडे मांडकुली.
हो.
पण केरवडे जाता का मांडकुली जाता ती?
दोन्ही पण, म्हणजे सीमेवर आहे.
दोन्ही पण ना? सीमेवर. हा, करेक्ट.
तर मंडई सीमेवर असल्यामुळे
सीमेवर असल्यामुळे त्याचं नाव मांडकुली आणि केरवडे असा. सो किती मुलं असतली तरी अंदाजे?
अंदाजे अंदाजे एकोणपन्नास.
एकोणपन्नास मुलं. कितवी पर्यंत?
दहावी.
दहावी पर्यंत.
हो.
ओके, दहावी पर्यंत असा.
तर मंडई दहावीपर्यंत कॉलेज.
मी मिस्टेकली मागाशी ज्युनियर कॉलेज बोललेले, सो दहावी पर्यंत असा.
माहिती नाही होती ती आता भेटली.
येस, हा प्रॉपर माहिती नाही त्याच्यामुळे.
<laughs>
पॅटर्न मस्त वाटला तुका. परत एकदा नाव सांग.
रोहन आनंद काळसेकर.
रोहन आनंद काळसेकर. बोलता बोलता मंडळी बाबूकडनं अजून एका मंदिराची आपणाक माहिती मिळाली, ती म्हणजे पावनाई देवीचं मंदिर असा. आणि तिकडे आपणाक आता जाऊचा. मंदिर आम्ही अजिबात सोडूचो नाही, गावातली सगळी मंदिरं कॅप्चर करतलो जेवढा होताला आमच्यान तेवढा. तर परत एकदा बाबू thank you very much आमका माहिती सांगितल्याबद्दल.
Thank you.
आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब कर.
हां, ओके.
ओके, चला मंडळी, बाबू खूप सारा प्रेम द्या आणि आपण आपला प्रवास आता परत कंटिन्यू करूया. चला बाबूक तर आपण भेटलो, पण आपणाक एक गोष्ट रिअलाइज झाली माझ्याकडे की मी लांब येतले म्हणून थोडासा काहीतरी घेऊन येलेले आपल्यासाठी.
कंटिन्यू चला.
सो दर टायमाक आम्ही म्हणजे कसं असतं, आमच्या लक्षातच नसतं की आमकाच खाऊचं लक्षात नसतं. बरेच वेळा म्हणतात कोण छोटे पोरगे भेटले तुम्ही काय देणार नाही, त्यांका भेटते आणि डायरेक्ट वाटेक लागतं, असं काय नसतं, अं, डोक्यात नसतं, मनात तसं काय नसतं.
<laughs> विसरलो पण असा.
सो मी आता माझ्या पटकन ध्यानात येलं की मी काहीतरी कॅरी केलंय आपल्यासोबत म्हणून.
तर बघा मंडई काय हा.
काय आता बघूया, अनाक पण माहिती नाही काय असं आता.
तर बघा
ओके, सो आपल्याकडे डेअरी मिल्क असा, बाबूक देऊया आणि जाऊया.
ती घेऊसाठी
मस्त. ओके बाबू,
लक्षात येईल. गड
Thank you.
तुझ्यासाठी welcome.
गडबडीत विसरतो आम्ही कायम.
बरं रिअलाइज झालं पटकन.
<laughs>
आणि तो पण जस्ट असं फिरायला निघाला आणि इकडे भेटलो, त्याच्यामुळे मंदिराची पण माहिती मिळाली. सो जाऊया आता, आता खरंच कंटिन्यू करूया.
चला
तुम्ही म्हणताय जातो येतो जातो येतो करतो, पण बाहेर काय पडणार नाही, मग आता जाऊया.
<laughs> चला.
सामान आपल्या इकडे ठेवलेलं आता पहिला घ्यायचं होतं, नाही तर ह्या वेळेस टाकून आम्ही वाटेक लागणार असतो, ह्या पण आमच्या लक्षात नाही होता.
छत्री, हेल्मेट, बॅग.
आणि आपली बॅग. ओके, सो ही पण आपले सबस्क्रायबर असतात ना, त्यांचे गिफ्ट दिलेली असा आणि खूप सपोर्ट असा त्यांचो म्हाका भरपूर. नाव आता मेन्शन करणार नाही, पण त्यांच्यापर्यंत पोहोच जातो नक्कीच. सो चला, खूप कामाक येता आमका.
चला.
चला. आपण गावातील सुंदर असा आणि सुप्रसिद्ध देवस्थान श्रीदेव लिंगेश्वर मंदिर याचं दर्शन घेतला आणि त्यानंतर परत एकदा बाईक निघाली. सो आपण आता दर्शन घेतलो अजून सुंदर दोन देवस्थानं असत जी की आपणाक फाइंड आउट करूची असत, ज्याच्यासाठी आपण ॲड्रेस काढत काढत पुढे निघालो आणि ती तुमका बघूक मिळतली नेक्स्ट एपिसोडमध्ये. तर लवकरच येतलो नेक्स्ट एपिसोड, तर नक्की बघा.